नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस निमित्ताने कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा रूट मार्च. फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषदेच्या पहिल्याच निवडणुका होत असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण व्हावे या उद्देशाने फुरसुंगी पोलीस ठाणे हद्दीत भव्य रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते एक या वेळेत पार पडला. माननीय वरिष्ठांचे मार्गदर्शन व सूचनांनुसार तसेच हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. रूट मार्चची सुरुवात न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी येथून करण्यात आली. त्यानंतर पवार आळी, जय भवानी चौक, फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, फुरसुंगी बाजार कामठे आळी, भैरवनाथ चौक असा मार्ग घेत पुन्हा न्यू इंग्लिश स्कूल फुरसुंगी येथे रूट मार्चची सांगता करण्यात आली. फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस शांततेत व निष्पक्ष पार पडावी, आचारसंहितेचे काटेकोर पालन व्हावे तसेच मतदान प्रक्रियेदरम्यान नागरिकांमध्ये विश्वासार्ह आणि शांततापूर्ण वातावरण निर्माण व्हावे या उद्देशाने हा रूट मार्च काढण्यात आला. संपूर्ण रूट मार्च शांततेत व सुरळीतपणे पार पडल्याची माहिती पोलिसांनी दिली. या रूट मार्चसाठी हडपसर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यासह फुरसुंगी, हडपसर, लोणी काळभोर, काळेपडळ, मुंढवा, वानवडी, कोंढवा, बिबवेवाडी पोलीस स्टेशनमधील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. रूट मार्चमध्ये एकूण चौदा सहाय्यक पोलीस निरीक्षक व पोलीस उपनिरीक्षक, महिला व पुरुष अंमलदार एकशे सात तसेच Peter mobile one mobile C R mobile R C P पथकांचा समावेश होता. निवडणूक काळात पोलिसांची वाढीव गस्त, रूट मार्च आणि सतर्कता यामुळे नागरिक निर्धास्तपणे मतदानासाठी पुढे येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.